नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण घर सोप बनवून तयार करणार आहोत. व्हायरल साबण, घर साबण जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बनवून तयार करणार आहोत. घरच्या घरी याला कसं बनवायचं, जो साबण तुम्हाला विकत मिळतोय दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत मिळतोय, तो साबण तुम्ही वीस रुपयामध्ये कसा बनवू शकाल किंवा पंचवीस रुपये, खूप जास्तीत जास्त पंचवीस रुपये, तसा तर याची किंमत आपण जो बनवणार आहोत त्याची किंमत पंधरा ते वीस रुपयाच्या आतच असणार आहे. तर हा साबण कसा बनवायचा, काय बनवायचा आहे, विकत जो साबण मिळणार आहे त्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने जास्त इफेक्टिव्ह हा साबण आपण बनवून तयार करणार आहोत, तोही तेही खूप कमी किमतीमध्ये. तर चला बघूया सगळं काही डिटेल.
Ghar Magic Soap जो ऑनलाईन आपल्याला मिळतोय त्यामध्ये दोन ते तीन इंग्रेडियंटचा वापर केलेला आहे. पण आता आपण जो हा घर साबण बनवून तयार करणार आहोत त्यामध्ये असे काही इंग्रेडियंट्स आपण मी मिक्स करणार आहोत जेणेकरून आपला हा जो साबण आहे तो जास्त इफेक्टिव्ह ठरेल आणि जास्त आपल्याला रिझल्ट देणारा ठरेल. तर चला सुरुवात करू. तर इथं सगळ्यात अगोदर एक छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये रोज वॉटर घेतलेला आहे एक चमचाभर, पोहे खायच्या चमच्याने एक चमचा रोज वॉटर म्हणजे गुलाबजल घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं आपण घालतोय केसर. यामध्ये केसरचे जे धागे असतात ते, आणि केसर घेताना आपल्याला ओरिजिनल घ्यायचं आहे, कोणतंही घ्या पण शक्यतो चांगल्या क्वालिटीचं घ्या. आणि त्यामध्ये आपल्याला सात ते आठ धागे, दहा धागे अंदाजे टाका, कमी जास्त झालं तर काही हरकत नाही. आठ दहा धा धागे जे आहेत ते टाकायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ही केसरची डबी व्यवस्थित ठेवायची आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे केसर थोडंसं महाग आहे, त्यामुळे आपल्याला याचा वापर जो आहे तो सुद्धा व्यवस्थित करायचा आहे. आता बघा इथं घातलेला आहे केसर रोज वॉटरमध्ये. आणि जर तुम्हाला रोज तुमच्याकडे रोज वॉटर नसेल तर तुम्ही याला दुधामध्ये सुद्धा मिक्स करू शकता. दुधाची सुद्धा आपल्याला या साबणासाठी आवश्यकता असणार आहे, त्यामुळे तुम्ही दुधात सुद्धा मिक्स करू शकता, काही हरकत नाही. पण माझ्याकडे रोज वॉटर आहे त्यामुळे मी रोज वॉटरमध्ये हे धागे जे आहे ते भिजवलेले आहे. साधारणतः दहा मिनिट मी याला असंच ठेवलेलं आहे. आणि याचा कलर बघा, ओरिजिनल जे केसर असतं त्याचा कलर जो आहे तो परफेक्ट आपल्याला या पद्धतीने मिळतो आणि जो डुप्लिकेट केसर आहे त्याचा कलर थोडासा येत नाही म्हणू शकतो आपण. तर हा कलर आपल्याला मिळालेला आहे. आपलं केसर जे आहे ते भिजलेलं आहे. आता आपण यामध्ये परत एक वस्तू मिक्स करणार आहोत आणि ते म्हणजे ॲलोवेरा. आपल्याला यामध्ये विकतचं मार्केटचंच ॲलोवेरा घालायचं आहे, फ्रेश ॲलोवेरा वाटून वगैरे घालायचं नाही आहे. तर एक चमचाभर ॲलोवेरा जेल आपण घालतोय. ॲलोवेरा जेल जे आहे ते पतंजलीचं वापरले मी, तुम्ही कोणतंही वापरू शकता. तर ॲलोवेरा जेल मिक्स केला आणि याला परत आपण या पद्धतीने मिक्स करून ठेवून टाकू साईडला, कारण की हे आता सगळं परफेक्ट आपलं तयार आहे मिश्रण. तर याला आपण साईडला ठेवू. बघा कलर बघा आता याचा पिवळसर कलर, पिवळसर हिरवट कलर आलेला आहे. हिरवा तर नाही आहे म्हणू शकत आपण, तर पिवळसर कलर आलेला आहे याला. आणि हे आपलं तयार आहे, याला ठेवू साईडला. तर बघा किती सुंदर कलर आलेला आहे याला.
तर आपण जेव्हा घरामध्ये साबण बनवतो तेव्हा आपला उद्देश काय असतो, आपला जास्तीत जास्त रिझल्ट चांगला मिळावा हा उद्देश असतो. पण मार्केटचे जे साबणं असतात किती त्यांनी ॲडव्हर्टाईज केली तरी पण त्यांचा उद्देश काय असतो, कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये जास्तीत जास्त त्यांना नफा म्हणजे फायदा मिळावा हा त्यांचा उद्देश असतो. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की त्यांनी खूप कमी इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहे साबणामध्ये. आणि आपण जो आहे साबण आता बनवत आहोत त्यामध्ये आपण आपला उद्देश फक्त एवढाच आहे की आपल्याला जास्त परिणामकारक आपली स्किन जी आहे ती लवकरात लवकर गोरी व्हावी आणि जे पण टॅन आलेलं आहे स्किनवरती उन्हामध्ये फिरून म्हणा कशामुळे पण म्हणा ते लवकरात लवकर जावं हा आपला उद्देश असणार आहे. तर बघा एक चमचा, एक पोहे खायचा चमचा आपण काय घेतो इथं चंदन पावडर. ज्या पण वस्तू आपण यामध्ये वापरणार आहोत त्या चांगल्या क्वालिटीच्या वापरायच्यात, कारण की आपल्याला साबण जो आहे तो जास्तीत जास्त इफेक्टिव्ह करायचा आहे. चंदन पावडर एक चमचा घेतलेली आहे, त्याच चमच्याने बेसन घ्यायचं एक चमचा. तर बेसन पण घातलेलं आहे एक चमचा आणि बेसनसुद्धा मी हिरा बेसन वापरलेला आहे, साधं सुटं वगैरे बेसन शक्यतो वापरू नका. आणि त्यानंतर कॉफी पावडर घातलेली आहे एक चमचा. कॉफी जी आहे ते आपलं टॅन रिमूव्ह करण्यासाठी खूप जास्त मदत करते, त्यामुळं कॉफीला अजिबात स्किप करायचं नाही. आणि त्यानंतर बघा मुलतानी माती घे-, घेते एक चमचा, म्हणजे चंदन पावडर, मुलतानी माती, कॉफी पावडर आणि बेसन या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या डिटॅनसाठी खूप जास्त मदत करणारे आहेत आणि त्या सगळ्या वस्तू आपण यामध्ये घातलेल्या आहेत. आता परत ज्या वस्तू घाल मिक्स करतोय ते पाहू. तर यामध्ये आपल्याला आपली स्किन जी आहे ती थोडीशी हायड्रेट होण्यासाठी आपण काय वापरतोय, बदामाचं तेल अर्धा चमचा घालतोय. बघा बदामाचं तेल घावा घाला किंवा तुम्ही कोणतंही तेल घालू शकता, पण क्वांटिटी खूप जास्त ठेवायची नाहीये, अर्धा चमचा घालायचा. आणि त्यानंतर मी इथं गाईचं दूध यूज केलेलं आहे एक चमचा. आणि त्यानंतर बघा हे जे आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं ते सुद्धा यामध्ये मिक्स केलेलं आहे. गाईचं दूध नसेल तरी चालेल, कोणतं जे पण दूध आहे ते, पण शक्यतो आपल्याला कच्चं दूध यामध्ये वापरायचं आहे, गरम केलेलं तापवलेलं दूध वगैरे वापरायचं नाही आहे. फ्रेश जे मिळतं ना ते दूध वापरायचं एक चमचाभर. तर सगळ्या वस्तू मिक्स केलेल्या आहेत. हवं तर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा घालू शकता, व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल मिळते ती सुद्धा वापरू शकता, पण मला आता याची आवश्यकता वाटत नाही आहे, कारण की बदामाचं तेल घातलेलं आहे, त्यामुळं आता व्यवस्थित मिक्स करा. आणि इथं आता तुम्हाला जर आवश्यकता वाटली की मिश्रण आपलं थोडंसं घट्टसर झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं दूध परत यूज करू शकता किंवा रोज वॉटरसुद्धा थोडंसं यूज करू शकता, पण जास्त पातळ व्हायला कामा नये. मिश्रण जे आहे थोडंसं घट्टसरच हवं असतं आपल्याला, त्यामुळं आपण हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं या पद्धतीनं, जेणेकरून यामध्ये ज्या पण गाठी वगैरे आहेत त्या गेल्या पाहिजेत. तर बघा हे मिश्रण आपलं तयार आहे.
घर साबण जो आहे तो एका साईडला सॉफ्ट असतो आणि एका साईडला खरबरीत असतो, म्हणजे खुरदुरीत असतो एक साईडला. त्याचंच पण कारण आहे, कारण की आपण या ज्या वस्तू मिक्स केलेल्या आहेत, साबण जेव्हा मिक्स करतो म्हणजे साबण जेव्हा बनवतो तेव्हा या सगळ्या वस्तू ज्या आहेत एक साईडला येऊन बसतात आणि त्यामुळं त्या तो एक भाग, एक साईडचा भाग जो आहे तो खरबरीत होतो. आणि यानंतर बघा मी इथं हळदसुद्धा घातलेली आहे. हळद घातली तीन ते चार चुटकी, म्हणजे काय चिमूटभर, तीन चार चिमूट मी हळद घातलेली आहे, छोट्या चमच्याने अर्धा चमचा म्हणू शकता तुम्ही. आणि हे मिश्रण आपलं रेडी आहे आता साबण बनवण्यासाठी. बघा किती सगळ्या वस्तू वापरलेल्या आहेत आणि ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत त्या जास्त इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळं शक्यतो स्किप करू नका. तर बघा इथं आता आपल्याला घ्यायचं आहे साबण बनवण्यासाठी मेन पार्ट जो आहे तो आहे सोप बेस. आणि हा सोप बेस मी ऑनलाईन मागवलेला आहे, तुम्ही सुद्धा मागवू शकता. ज्या पण ताई मला अगोदरपासून फॉलो करतात त्यांना सर्वांना माहीत आहे. हा ग्लिसरीनयुक्त मी सोप बेस वापरते. तुम्ही कोणताही सोप बेस वापरू शकता, दुधाचा सुद्धा, मिल्कचा सुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे कच्चं दूध मिळत नसेल तर तुम्ही दुधाचा जो सोप असतो तो सुद्धा यूज करून हे साबण, हा जो साबण आहे तो बनवू शकता. तर त्यामध्ये दूध असतं थोडंसं आणि तो म्हणजे ते कच्चं दूध जे असतं ते आपल्या स्किनसाठी फायदेशीर ठरतं. तुम्ही कोणताही सोप मागवू शकता, असं काही नाही की हाच मागवावा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तुम्ही बघू शकता, चेक करू शकता याच्या किमती वगैरे. आणि एकदा मागवलेला एक किलोवर जर मागवला तर भरपूर सारे आपले साबणं जे आहेत ते बनवून तयार होतात. तर बघा मी थोडासा पार्ट घेतलेला आहे सोप बेसचा, जेवढं ला आता मी एक साबण बनवते तर एक साबणाच्या हिशोबाने मी सोप बेस घेतलेला आहे. कट करून घ्यायचा आहे बारीक बारीक तुकड्यामध्ये, जेणेकरून हा वितळायला मदत होईल. पटकी झटा वितळतो कट केल्यानंतर, त्यामुळे आपल्याला कट करायचा आहे. तर सोप बेस तुम्ही एकदा मागवून नक्की ठेवा घरामध्ये, तुम्हाला भरपूर व्हरायटीचे साबणं जे आहेत ते बनवता येतील. माझ्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता शिकेकाई साबण बनवलेला आहे, भरपूर काही साबणं बनवलेले आहेत. तुम्हाला ज्याची गरज आहे तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहून त्या पद्धतीने तो साबण बनवू शकता. कोंड्यासाठी सुद्धा खास साबण बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीनं बघा आपला सोप बेस जो आहे तो कट करून झालेला आहे. आणि आता आपल्याला हा सोप बेस जो आहे तो एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. मी तर काचेचं भांडं वापरते, पण असं काही नाही आहे की तुम्ही सुद्धा काचेचं भांडंच वापरलं पाहिजे. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये हा सोप बेस काढून घ्या आणि याला आता आपल्याला वितळवायचं आहे. आता वितळवायचं कसं, तुमची पद्धत, तुमच्या तुमची मर्जी, पण मी इथं डबल बॉईल मेथडने याला वितळवणार आहे. तुम्ही हवं तर म्हणजे तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ओव्हन वगैरे त्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता आणि वितळवून घेऊ शकता. तर बघा चला ठेवू आता याला गॅसवरती, पण डायरेक्ट गॅसवरती ठेवायचं नाही आहे. खाली मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर किंवा गरम झाल्यानंतर आपल्याला हा बाऊल जो आहे तो ठेवायचा आहे सोप बेसचा.
ताईनो, हा जो साबण परत सांगते मी, हा जो साबण आपण बनवून तयार करणार आहोत विकतच्या साबणापेक्षा खूप जास्त लवकर रिझल्ट देणार आहे आणि खूप जास्त तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे विकतचा साबण एवढा महागडा साबण दोनशे ते अडीचशे रुपयाचा घेण्यापेक्षा डिस्काउंट असतो, कधी दोनशेला असतो, कधी एकशे नव्याण्णवला असतो, कधी चारशे रुपयाला सुद्धा हा साबण असतो. तर त्यामुळे सांगते, एवढा महाग साबण घेण्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ सोप बेस मागवा ऑनलाईन आणि त्यामध्ये भरपूर सारे साबणं तुम्हाला एकाच टायमामध्ये बनवून ठेवता येतील. हा साबण जो आहे तो तुम्ही एकदाच बनवून ठेवता ठेवू शकता, अजिबात वितळत वगैरे नाही आहे. बऱ्याच ताईंचे ताईंचं असं म्हणणं असतं की एकदा साबण बनवून ठेवला तर वितळतो वगैरे का, तर ताईंनो असं काही नाही आहे, तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. तर बघा इथं सोप बेस वितळायला स्टार्ट झालेला आहे. मी यामध्ये चमचा घातला होता, जो आपण मिश्रण बनवून ठेवलेला आहे ना तो चमचा वापरला होता, त्यामुळे याचा कलर थोडासा चेंज झालेला तुम्हाला दिसेल, पण काही हरकत नाही आहे. दोन चमचे खराब करण्यापेक्षा म्हणजे हे करण्यापेक्षा म्हणून मी तो चमचा यामध्ये वापरलेला आहे मिक्स करण्यासाठी. तर बघा या पद्धतीने मिक्स करत जायचं आहे आपल्याला आणि संपूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये हे काम होतं वितळवायचं, सात ते आठ मिनिटांमध्ये होतं, पण जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये हे तुमचा हा तुमचा जो सोप बेस आहे तो वितळून निघेल. आणि वितळल्यानंतरच, पूर्णपणे वितळल्यानंतरच साधारणतः दोन ते तीन मिनिट परत शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला आपण जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ना ते मिश्रण यामध्ये ॲड करायचे. तर बघा हे मुलतानी माती, चंदन पावडर, हळद, कॉफी पावडर हे सगळं जे मिश्रण आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. पण यामध्ये लक्षात ठेवायचं ताईंनो की अजिबात तुम्हाला चंदन पावडर वगैरे स्किप करायची नाही आहे, सगळ्या वस्तू प्रॉपर घालायच्या आहेत. हवं तर तुम्ही रोज वॉटर नसेल तर स्किप करू शकता, पण बाकीच्या ज्या पण वस्तू आहेत त्या प्रॉपर यामध्ये ॲड करा. आणि त्यानंतर हा साबण जो बनतो याचा रिझल्ट जो येतो तो तुम्हाला मी एकाच वॉशमध्ये हातावरती दाखवणार आहे, ट्राय करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल. असं नाही की तुम्ही चार पाच वेळा वापरल्यानंतर, परत सांगते की असं नाही की तुम्ही चार पाच वेळा वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर या साबणाची खासियत अशी आहे की तुम्ही एकदाच वापरला की लगेच पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला यामधला फरक जो आहे तो दिसून येणारा आहे. मी दाखवणार आहे लाईव्ह तुम्हाला हे की फरक कसा पडतो एकाच वॉशमध्ये. असं काहीच नाही की जादू वगैरे नाही दाखवणार नाही आहे, पण जो रिअल रिझल्ट आहे तो तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर बघा आता हे वितळलेलं आहे, मिक्स करून पण दोन ते तीन मिनिट शिजवलं आणि त्यानंतर आता बघा इथं काय घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सोप मोल्ड घ्यायचा आहे. या पद्धतीनं ऐंशी नव्वद रुपयापर्यंत तुम्हाला ऑनलाईन सोप मोल्ड मिळेल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तो तुम्ही खरेदी करू शकता, जेणेकरून तुम्हाला साबण बनवताना अजिबात अडप अडचण येणार नाही. तर असा सोप मोल्ड जो आहे तो मी घेतलेला आहे, ऑनलाईनच मागवलेला आहे. आणि या सोप मोल्डमध्ये आपण आपण हे जे पण बेस बनवलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचे आहे. तर परफेक्ट एक साबणापुरतंच मी बनवलेलं आहे, कारण की मला एकच साबण बनवायचा आहे. आणि बघा या पद्धतीने यामध्ये घालून व्यवस्थित. आता खाली ताट का ठेवलं की कारण या मागचं हे आहे की आपलं आपण जर डायरेक्ट हे असंच मोल्ड जर ठेवलो फ्रीजरमध्ये तर होतो प्रॉब्लेम काय की काढताना किंवा इकडे तिकडे वाकडं तिकडे होतं आणि साबणचा सेप जो आहे तो बिघडू नये म्हणून हे ही प्लेट ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा सोप मोल्ड ठेवलेला आहे. व्यवस्थित आता उचलून हे फ्रीजरमध्ये ठेवा दोन तासासाठी आणि दोन तासानंतर लगेच आपला साबण जो आहे तो बनून तयार आहे. तर बघा या याला आता तुम्ही बघू शकता याला काढायचं किती सोपं जातं या सोप मोल्डमुळं. बाकीच्या जर वस्तू वापरला तुम्ही तर काढायला थोडंसं अवघड जातं आणि एकदा सोप मोल्ड घेतला की कायमचा तुम्हाला तो साबण बनवत राहील. तर बघा या पद्धतीनं आपला किती परफेक्ट पद्धतीनं हा सो सोप जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. घ परत सांगते, घर साबणापेक्षा जास्त इफेक्टिव्ह, जास्त रिझल्ट देणारा हा साबण आपला तयार आहे. घरच्याच वस्तू वापरलेल्या आहेत, अजिबात खर्च नाही, फक्त आपल्याला सोप बेस घ्यायचा आहे. ऑनलाईन तो तुम्ही मागवू शकता आणि एका सोप बेसमध्ये भरपूर असे साबणं तुम्हाला मिळू शकतात. तर बघा एकदम परफेक्ट आहे की नाही कलर वगैरे सगळं काही, पण याचा रिझल्ट मात्र त्या सोपपेक्षा म्हणजे घर मॅजिक सोपपेक्षा जास्त आहे. त्यामुळं तुम्ही याला नक्की ट्राय करू शकता. जे पण लोकं शेतामध्ये जातात वगैरे किंवा खूप जास्त त्यांची स्किन काळी झालेली आहे त्यांच्यासाठी हा वरदान ठरणार आहे साबण. आणि असे रिझल्ट देणारे साबणं शक्यतो मार्केटमध्ये मिळत नाहीत ताईंनो. परत सांगते, तुम्ही घरच्या घरी बनवून बघा, रिझल्ट पहा. आणि आता तुम्हाला दाखवते, म्हणजे आता हात खूप जास्त घाण झालेले आहेत तरीसुद्धा मी इथं साबण लावून घासून दाखवते. आणि एक साईडची बघा, इथं एक साईड खरबरीत आहे याची. आता याचं कारण तुम्हाला सांगितलं की जे पण वस्तू घातलेल्या आहेत त्या खालच्या दिशेने जातात आणि त्यामुळे एक साईड जी आहे ती खरबरीत होते. म्हणजे चंदन पावडर, मुलतानी माती या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या या एक साईडला जास्तीत जास्त जातात, त्यामुळे हे खरबरीत होतं. आता व्यवस्थित हात धुवून घेऊया दोन्ही पण आणि तुम्हाला मी आता रिझल्ट दाखवते. अजिबात मॅजिक नाही आहे, पण तुम्हाला दिसणारा हा रिअल रिझल्ट आहे. आता बघा हातावरती लावलेला आहे, हात माझे खूप जास्त घाण झाले होते. आता इथं तुम्हाला डोळ्यांना दिसतंय न दिसतंय, पण बघा इथं रिझल्ट बघा दिसतंय कदाचित कॅमेरामध्ये. तर या पद्धतीचा याचा रिझल्ट आहे. पूर्ण बॉडीवरती तुम्ही हा सोप जो आहे तो वापरू शकता आणि याचा रिझल्ट पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला दिसणार आहे. मी जेव्हा जेव्हा म्हणते की पहिल्या वापरामध्ये रिझल्ट दिसतो ताईनो, तेव्हा ते खरं असतं. अजिबात कुठल्याही प्रकारचे फेक व्हिडिओ नाही आहेत. तुम्ही रिझल्ट जो आहे तो फा-, पाहू शकता तुमच्या डोळ्यासमोर. असं म्हणत नाही की पूर्णच काळ्याची पांढरी स्किन होईल, पण पहिल्या वॉशमध्ये रिझल्ट मात्र दिसेल, तुम्हाला डोळ्यांना दिसेल, एवढं मात्र मी नक्की सांगू शकते. तर वापरायचं कसं, खरबरीतपणा जो आहे तो आपल्या स्किनला टच झाला पाहिजे या पद्धतीनं वापरायचा आहे. आणि जेव्हा आपण आंघोळ करतो या साबणाने पूर्ण बॉडी जी आहे ती डिटॅन होण्यासाठी मदत होते. आणि वापरल्यानंतर पूर्ण बॉडीला म्हणजे आंघोळ करून आल्यानंतर हलकीशी बॉडी जेव्हा ओली असते तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, बॉडीला तुमच्या मॉइश्चरायझर लावायचं आहे. मॉइश्चरायझर नसेल तर हलकंसं खोबरं तेलसुद्धा तुम्ही हाताला पायाला सगळीकडे लावू शकता, जेणेकरून आपली जी स्किन आहे ती सॉफ्ट राहील, ड्राय होणार नाही साबणामुळे. त्यासाठी सांगते की ताईनो, हा साबण खूप जास्त फायदेशीर आहे, नक्की शंभर टक्के रिझल्ट देणार आहे, त्यामुळं नक्की ट्राय करू शकता. आणि ज्यांना पण तुमच्या जवळच्यांना याची गरज असते की त्यांची स्किन नेहमी नेहमी काळी पडते, उन्हात जावं लागतं, त्यांच्यासोबत हा साबण जो आहे तो तुम्ही शेअर करू शकता, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेअर करू शकता. नक्की शेअर करत जावा ज्यांना पण गरज आहे त्यांच्यासोबत. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. थोडा पण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत जा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि याचा फेस बघा ताईंनो, असं म्हणणं असतं बऱ्याच ताईंचं की फेस होत नाही, तर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर याचा फेस जो आहे तो किती झालेला आहे. तर या पद्धतीने रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता इतका फरक पडलेला आहे एकाच वॉशमध्ये. तर बघा डोळ्यांना जास्त दिसतोय, कॅमेऱ्यामध्ये थोडासा कमी दिसतोय, पण रिझल्ट मात्र शंभर टक्के देणारा हा साबण आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. लाईव्ह रिझल्ट तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि फेससुद्धा झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच आपली भेट होत राहणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर ताईंनो, तुम्ही बघितलात की हा जो साबण आपण बनवून तयार केलेला आहे तर याला बनवायची प्रोसेस जी आहे ती किती सोपी आहे. शिवाय यामध्ये आपण जे पण इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ते विकतच्या साबणापेक्षा जास्त इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, त्यामुळं हा जो साबण आहे तो जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे विकतच्या साबणापेक्षा. आणि याची किंमत तुम्हाला लक्षात आली असेल, बाहेर जो साबण दोनशेला मिळतोय तो साबण आपण वीस रुपयामध्ये बनवून तयार करतोय. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा ट्राय नक्की करू शकता. या साबणाने या साबणाच्या चार ते पाच वापरामध्ये तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. जे पण टॅन तुमच्या पूर्ण बॉडीवरती आलेला आहे ते जाताना तुम्हाला दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा साबण बनवा, घरी ट्राय करा, वा-, वापरा आणि मला रिझल्ट नक्की सांगा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा. होतं काय ताईंनो, व्हिडिओ पाहता तुम्ही, तुम्हाला आवडतो सुद्धा, बरेच कमेंट सुद्धा करता तुम्ही, पण होतं काय की व्हिडिओला लाईक करत नाही. तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत जा. म्हणजे ठेवला असेल अशा आशा करते, जर ठेवलं नसेल सबस्क्राईब करून तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही पण समस्या असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करत जा माझ्याशी. कमेंट बॉक्स फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असतो, त्यामुळे सांगते की कमेंट नक्की करत जा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.